नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगानं पहिल्यापासून शेवटपर्यंत केवळ आणि केवळ गोंधळ घातलेला आहे. आज एकीकडे ज्यावेळी मतदान पार पडत होतं त्याचवेळी बातमी येते की उद्या ज्या ठिकाणी मतमोजणी होणार होती तिथली मतमोजणी आता थेट 21 डिसेंबरला होणार आहे. काय आहे या निकालाचा नेमका अर्थ? या एका निकालामुळं पुढच्या जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लांबणीवरती जाण्याची शक्यता आहे का? इतके दिवस सलग निवडणूक लांबणं याचा अर्थ तिथं आचारसंहिता सुद्धा लांबणं असा होतो. सगळे निवडणूक अधिकारी, ROs हे सुद्धा अडकून पडतात आणि त्यामुळं ज्या निवडणुकांसाठी सुप्रीम कोर्टानं डेडलाईन 31 जानेवारी घालून दिलेली होती ती सुद्धा आता पुढं जाण्याची शक्यता आहे. सोबतच एकीकडे निकाल आणि मतदान याच्यामधलं अंतर हे 1-2 दिवस असतं, त्यावेळी सुद्धा EVM बद्दल अनेक शंका निर्माण होत असतात. आता तर 2 डिसेंबरपासून थेट 21 डिसेंबर, जवळपास 19 दिवस या सगळ्या यंत्रणेवरती लक्ष ठेवणं हे विरोधकांसाठी खूप मोठं आव्हान असणार आहे. बऱ्याच गोष्टी घडतायत आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की निवडणूक आयोगानं या संपूर्ण निवडणुकीमध्ये ज्या आपल्या नियमाच्या आधारे या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत त्याच्याबद्दल स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जाहीरपणे राग व्यक्त करतायत. त्यांनी कायद्याचा चुकीचा अर्थ लावला आयोगानं असं ते म्हणतायत. आणि याच्यातनं हाही प्रश्न पडतो की या संपूर्ण निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाला फक्त केवळ हा एकच नियम आठवला का? जेव्हा मंत्री जाहीरपणे लक्ष्मी दर्शनाची उदाहरणं देत होते, मतांच्या बदल्यात निधीची धमकी देत होते, त्यावेळी निवडणूक आयोगाला कुठला नियम आठवला नाही. आज सुद्धा ज्यावेळी मतदान पार पडत होतं त्यावेळी एकीकडे संजय बांगर हे मतदान केंद्रामध्ये जाऊन व्हिडिओ शूट करताना शेजारच्या महिला मतदारांना कुठं मतदान करा याच्याबद्दल सांगतायत, स्वतः मतदान केंद्रामधून घोषणा देतायत. या सगळ्या वेळी आयोगाला कुठला नियम आठवत नसतो. निवडणूक शुद्ध होण्याच्या दृष्टीनं पैसे आणि इतर वाटप होत असताना निवडणूक आयोगानं कुठली कारवाई केल्याचं या निवडणुकीत तुम्हाला ऐकू आलं का? नाही. पण हा केवळ एक नियम मात्र निवडणूक आयोगानं फार कसोसीनं पाळला आणि ऐन निवडणुकीच्या आधी, मतदानाच्या आधी 48 तास आधी अचानकपणे 24 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे गेल्या. आता जेव्हा निवडणुका पुढे गेल्या त्याच्यानंतर हे मतदान जे आहे पुढे गेलेलं त्याची आणि उद्याच्या मतमोजणीची एकच तारीख असावी या संदर्भात काही याचिका दाखल झालेल्या होत्या, ज्याच्यावरती आज नागपूर खंडपीठानं हा निकाल दिलेला आहे.
खरं तर राज्यातल्या वेगवेगळ्या कोर्टामध्ये याचिका दाखल झालेल्या होत्या. औरंगाबाद हायकोर्टामध्ये सुद्धा 12:30 वाजता या सगळ्या संदर्भातली सुनावणी होणार होती, पण त्याच्या आधीच नागपूर खंडपीठानं निकाल दिला. आणि साहजिक आहे की एका ठिकाणचा निर्णय जो आहे तो संपूर्ण ठिकाणी राज्य निवडणूक आयोगावरती बंधनकारक आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं कालच हे सांगण्यात आलेलं होतं की या संदर्भात काय करता येईल हे आम्ही तुम्हाला उद्या निवेदनाद्वारे कळवू. निवडणूक आयोगाची नेमकी त्याच्यातली भूमिका काय होती हे आपल्याला अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. पण एक नक्की आहे की तोपर्यंत या सगळ्या यंत्रणेवरचा जो ताण आहे, EVM पुढचे 19 दिवस सुरक्षित ठेवणं हे आता निवडणूक आयोगाच्या समोरचं एक सगळ्यात मोठं काम असणार आहे. ती आमची अडचण असेल असं ते कोर्टाला सांगू बघत असतील. पण दुसरीकडे याच्यामध्ये हा पण मुद्दा आहे की विरोधकांसाठी किंवा ज्या ठिकाणी नगर परिषदांच्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत तिथं उद्याच्या निकालामुळं काही मतदार जे आहेत ते नक्कीच प्रभावित झालेले असते. आणि त्यातही एक मुद्दा लक्षात घ्या की काही ठिकाणी त्या त्या वॉर्डातलं मतदान पुढे गेलेलं होतं. म्हणजे उदाहरणार्थ संगमनेरमधला निकाल जो आहे तो उद्या आला असता, पण तिथल्या 3 वॉर्डांची मतमोजणी किंवा मतदान जे आहे ते नंतर होणार होतं 20 डिसेंबरला. मग ऑलरेडी जर संगमनेरमध्ये कुठल्या पक्षाचा विजय झालेला आहे हे जर तिथल्या मतदारांना माहिती आहे तर त्या 3 वॉर्डामध्ये होणाऱ्या मतदानावरती या निकालाचा एक सायकोलॉजिकल इफेक्ट आपोआप झाला असता आणि त्यामुळं लोकशाहीच्या दृष्टीनं त्याला लेवल प्लेइंग फील्ड आहे असं म्हणता येणार नाही आणि त्या आधारे हा निर्णय योग्य पण आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. म्हणजे विरोधकांच्या दृष्टीनं या निकालामध्ये 50-50 गोष्टी घडलेल्या आहेत. एकतर सर्व निकाल एकाच वेळी लागणार असल्यामुळं 21 डिसेंबरला उद्याच्या मतदानामुळं म्हणजे उद्याच्या मतमोजणीमुळं जी काही हवा तयार झाली असती किंवा काही ठिकाणी कशाला 154 ठिकाणी असे निकाल जे आहेत ते म्हणजे उद्या निकाल लागला असता पण तिथलं मतदान जे आहे ते नंतर होणार होतं आणि त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती थोडीशी विसंगत घडली असती, ते आता या निकालामुळं टळलेलं आहे. पण या आजच्या निकालाचा सगळ्यात मोठा परिणाम काय होणार आहे माहिती आहे? एकतर जिल्हा परिषदांची निवडणूक जी आहे ती लांबणीवरती पडण्याची शक्यता आहे. या संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान 21 डिसेंबरपर्यंत आता हे सगळे RO जे आहेत ते अडकून पडलेले असतील, EVM अडकून पडलेले असतील. अर्थात 288 ठिकाणी ही आत्ता निवडणूक होते आहे. जवळपास 4-4.5 हजार मतदारांचं भविष्य टांगणीला लागलेलं आहे आणि उमेदवारांचं. तर अशा वेळी याच निवडणुकीच्या दरम्यान पुन्हा दुसरा निवडणूक कार्यक्रम आखणं हे निवडणूक आयोगासाठी फार अवघड असणार आहे.
दुसरी एक बाब लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा ऐन निवडणुकीच्या धामधुमीत पोहोचलेला होता. त्या मुद्द्यामुळं ही निवडणूक जी आहे ती स्थगित झालेली नाही. पण त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा निकाल येत होता आणि जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आता 50% आरक्षणाची मर्यादा पाळून घ्याव्या लागणार आहेत, त्यावेळी सॉलिसिटर जनरल तुषार मेहता हे वारंवार कोर्टाला सांगत होते की निवडणूक आयोगाला काहीतरी एक ऑप्शन जो आहे तो देखील उपलब्ध असला पाहिजे या सगळ्या पुढच्या अंमलबजावणीसाठी. आता हा नेमका ऑप्शन त्यांना कशासाठी हवा होता? निवडणुका पुढे जाण्यासाठी हव्या होत्या का या सगळ्या गोष्टी? कारण विरोधी बाजूंनी म्हणजे जे इतर याचिकाकर्ते आहेत त्यांच्या वकिलांनी हे सांगितलं की निवडणुका मात्र वेळेवर झाल्या पाहिजेत आणि तसा तुम्ही आदेश तुमच्या निकालामध्ये आवर्जून नमूद करा. त्याच्यानंतर कोर्टानं याच्याबद्दल गोष्टी ज्या आहेत त्या नमूद केलेल्या होत्या आणि म्हणून या आजच्या निकालामुळं एकतर जिल्हा परिषदेचं वेळापत्रक पुढं जाईल, महानगरपालिकांच्या निवडणुकासुद्धा कदाचित आधी होतील आणि जिल्हा परिषदेच्या अजून पुढे जातील, कारण 21 जानेवारीला बांठिया कमिशनबद्दलची अंतिम सुनावणी सुप्रीम कोर्ट करणार आहे, ज्याच्यामध्ये ओबीसी राजकीय आरक्षणाचं भवितव्य ठरणार आहे. आणि त्यामुळं हा एक प्रकारे व्यवस्थेचाच डाव आहे का की कोर्टातलं हे कारण जे आहे ते इतकं आता ते मजबूत आहे की या नियमामुळे निवडणुका पुढे गेलेल्या आहेत, आमचा तर त्याला विरोधच नव्हता, असं करत करत आता पुढच्या निवडणुका वेळेवर होतील की नाही याच्याबद्दलचं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता मगाशी जो मी मुद्दा उपस्थित केला की आचारसंहिता 21 डिसेंबरपर्यंत लागू राहणार आहे, म्हणजे ज्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्था इतक्या दिवसांपासून अडकलेली आहे, निवडणूक जेव्हा होत असते तेव्हा याही गोष्टींचं भान व्यवस्थेला सांभाळायचं असतं. आचारसंहितेमुळं काही लोकहिताची कामं खोळंबून असतात, ते निर्णय जे आहेत ते या काळामध्ये घेता येणार नाहीत, हा पण याचा सगळ्यात मोठा तोटा असणार आहे. आणि निवडणूक आयोगानं या संपूर्ण निवडणुकीमध्ये लोकशाहीची केवळ चेष्टा केलेली आहे. एकतर 8-10 वर्षांनी आपल्याकडं निवडणुका होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लोकशाहीमध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक असते, विकेंद्रीकरणामुळं लोकशाही मजबूत करणारी प्रक्रिया असते, पण ही साधी निवडणूक निवडणूक आयोग वेळेवरती घेऊ शकलेला नाहीये, नीटपणे घेऊ शकलेला नाहीये. सगळे घोळ, सुरुवातीला मतदार याद्यांबद्दलचे घोळ, त्याच्याबद्दल काही करू शकले नाहीत, नंतर ओबीसी राजकीय आरक्षणाचा घोळ, त्याच्यावरती एक टांगती तलवार सुप्रीम कोर्टाच्या निकालांना लागलेली आहेच आणि ऐनवेळी मतदानाच्या 48 तास आधी अचानकपणे 24 ठिकाणी निवडणूक पुढे जाते. 24 म्हणजे जवळपास 10%, 288 पैकी 24 म्हणजे 10% जवळपास इतक्या ठिकाणी ही निवडणूक प्रभावित झालेली आहे. निवडणूक आयोगाची आता कारणं आहेत की याच्या आधी पण असं झालेलं आहे, 2012मध्ये झालेलं आहे वगैरे वगैरे, पण एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणावरती होणं आणि ते देखील इतक्या वर्षांनी निवडणूक होताना हे मात्र खूप लाजीरवाण आहे या सगळ्या व्यवस्थेसाठी. आणि आज जेव्हा मतदान होत होतं तेव्हा काय दिसलं आहे बघा, एकनाथ शिंदेंचा एक व्हिडिओ शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट केलेला आहे. ते असं म्हणतायत की कणकवलीमध्ये जात असताना कुठल्या बॅगा या शिंदे घेऊन चाललेले होते, भाजपनं जे पैसे वाटप केलं त्याला उत्तर म्हणून या बॅगा शिंदे मालवणात घेऊन आलेले होते का, हा संजय राऊतांनी उपस्थित केलेला प्रश्न आहे. या बॅगांची चौकशी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी तिथं का नाही केली हा सुद्धा प्रश्न आहे. व्हिडिओ बघा. आणि सगळ्यात धक्कादायक आजचा व्हिडिओ संतोष बांगर, शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत, थेट मतदान केंद्रामध्ये जात आहेत आणि मतदान केंद्रामधून शेजारच्या महिलांना सांगतायत कुठं मतदान करा, घोषणा देतायत स्वतः मतदान केंद्रामधून. म्हणजे या निवडणूक आयोगाला बाकीचे कुठलेच नियम आठवले नाहीत, त्या नियमांची अंमलबजावणी निवडणूक आयोगानं केली नाही, त्यावेळी डोळे झाकून शांत आणि निवडणुका पुढे ढकलण्यासाठी मात्र त्यांना बरोबर नियम आठवतो, याला काय म्हणायचं? म्हणजे मतदान केंद्रातून बांगर महोदय हे घोषणा देऊ शकतात त्यांच्या पक्षाच्या जय जयकाराच्या, पण या देशाच्या संसदेमध्ये वंदे मातरम आणि जय हिंद या घोषणा द्यायला सुद्धा मनाई करणारा एक आदेश मोदी सरकारच्या काळामध्ये काढला गेलेला आहे. किती दुर्दैव आहे हे बघा. त्यामुळं एकूणच या निवडणुकांच्या निमित्तानं राज्य निवडणूक आयोग नावाची संस्था काय लेवलला काम करते आहे आणि किती वाईट पद्धतीनं त्यांनी या लोकशाहीची चेष्टा केलेली आहे हेच टप्प्याटप्प्यावरती आपल्याला दिसलं. एकतर या निमित्तानं हाही मुद्दा पुढे येतोय की आपल्याकडं महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा यांच्या निवडणुकांबद्दलचे नियम वेगळे आहेत. नगरपालिका आणि महानगरपालिका आणि ग्रामपंचायती याच्याबद्दलचे नियम वेगळे आहेत. नगरपालिका आणि जिल्हा परिषद याच्याबद्दलचे नियम वेगळे आहेत. जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि नगरपरिषदा नगरपंचायतीच्या निवडणुकांचा कायदा बनलेला आहे आणि त्या कायद्यामध्ये आणि महानगरपालिका ग्रामपंचायतीच्या कायद्यामध्ये फरक आहे, कारण तिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाविरोधात दाद मागता येत नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा निकाल जो आहे तो अंतिम असतो. लोकसभा विधानसभेला पण ते असतं. त्यामुळे किमान एक कायदा तरी करा की जेणेकरून या निवडणुकीच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये एकवाक्यता येईल, याची सुद्धा गरज आता निर्माण झाली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? 21 डिसेंबरला मतमोजणी गेली, हे योग्य झालं की नाही? तुमची प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.